नमस्कार, स्वागत आहे देवताज कॉर्नरमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण चैत्र पौर्णिमेला आपल्या कुलदैवतेची कशी उपासना करायची आणि त्याचे पुण्यफळ कसे मिळवायचे याबद्दल माहिती जाणून घेऊ. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यात येणारी पौर्णिमा अत्यंत शुभ अशी मानली जाते आणि पुण्यदायी सुद्धा मानली जाते. ही चैत्र पौर्णिमा धार्मिक, आध्यात्मिक व सांस्कृतिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची आहे. या दिवशी अनेक धार्मिक विधी, व्रते, स्नान, दान आणि उपवास केले जातात आणि हनुमान जयंती या दिवशी साजरी केली जाते. त्यामुळे चैत्र पौर्णिमेचे महत्त्व अनन्यसाधारण असे आहे. हे एक पुण्यप्रद व्रत आहे आणि आध्यात्मिक साधनेची संधी आपल्याला उपलब्ध करून देते आणि या दिवशी केलेल्या पूजा अर्चना, उपाय आणि साधना भक्तांच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडवून आणतात. आता बघा, चैत्र पौर्णिमा किंवा चैत्र नवरात्रीमध्ये जर आपल्या कुलदेवतेची काही उपासना करण्याची राहून गेली असेल, कधी कधी काही अडचणी येतात आणि त्या अडचणींमुळे आपली सेवा करायची राहून जाते. अशा वेळेस काळजी करण्याचं अजिबात कारण नाही, कारण चैत्र पौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे की ज्या दिवशी आपण आपली काही सेवा राहिली असल्यास त्या दिवशी कुलदेवतेची सेवा आपण करून कुलदेवतेचा आशीर्वाद प्राप्त करून घेऊ शकतो. चैत्र पौर्णिमेला हनुमान जन्मोत्सव साजरा केला जातो. तसेच चैत्र पौर्णिमेचे महत्त्व आणखी वाढते, कारण की ह्या दिवशी आपल्या कुलदेवतेची सेवेची संधी आपल्याला मिळत असते. तर आपल्याला काय करायचे आहे, तर आपल्याला देवीला ह्या दिवशी नऊ लवंगा घ्यायच्या आणि त्याची माळ करून देवीला घालायची आहे. बघा, आपण नवरात्रीमध्ये कुलदेवीला जेव्हा माळ चढवतो तेव्हा नऊ पानांची, फुलांची चढवतो आणि नऊ लवंगाची सुद्धा चढवतो. त्यामुळे तशीच माळ आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी नऊ लवंगाची माळ कुलदेवीच्या फोटो असो, मूर्ती असो किंवा टाक असो त्याला अर्पण करायची आहे. त्या अगोदर आपल्याला सर्वात अगोदर आपल्याला देवीच्या गंगाजलाने अभिषेक करून त्यानंतर कुंकुमार्चन करायचे आहे. कुंकुमार्चन करण्याला ह्या दिवशी अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे आणि कुंकुमार्चन झाल्यानंतर देवीला फुले अर्पण करून देवीची ओटी ह्या दिवशी भरायची आहे. त्यामुळे ओटीमध्ये तुम्ही साडी किंवा ब्लाऊज पीस, त्यावर खोबऱ्याची वाटी, तांदूळ, सुपारी, दक्षिणा, बांगड्या, गजरा आणि हळद कुंकू याच्या पुड्या बांधून ठेवून देवीसमोर अर्पण करून किंवा तुमच्या कुलदैवतेला तुम्ही जिथे जात असाल तेथे जाऊन किंवा घरीही हा उपाय करून तुम्ही ते अर्पण करायचं आहे. त्यामुळे देवीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. कारण तुम्ही कोणत्याही देवांची सेवा कितीही करा, परंतु जोपर्यंत तुम्ही कुलदेवीची सेवा तुम्ही करत नाही तोपर्यंत तुम्हाला इतर कोणत्याही सेवा केल्याचे तितके पुण्यफळ अजिबात मिळत नाही.
त्यामुळे कुलदेवतेचा आपल्याला वर्षातून एकदा का होईना परंतु उपाय आणि उपासना करायलाच पाहिजे. त्यामुळेच आपल्याला सगळ्या देवतांचेही पूजाचे फळ मिळत असते. कुलदेवीला प्रसन्न करणे अत्यंत महत्त्व आहे. आता ह्या दिवशी आपण नवरात्रीमध्ये जसा अखंड दीप नऊ दिवस लावतो तसा पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही अखंड दीप दिवसभर लावायचा आहे आणि त्यामध्ये तुम्ही एक किंवा दोन लवंगा टाकायच्या आहे. त्यामुळे नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह आपल्या घरामध्ये जाऊन सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह आपल्या घरामध्ये येण्यास मदत होत असते. आणि लवंगा ह्या इतक्या शक्तिशाली असतात की कोणत्याही वाईट शक्तीपासून आपले रक्षण करतात. त्यामुळे आणि दिव्याचा प्रकाश हा आपले जीवन प्रकाशमय करून टाकतो आणि अंधकाराला नष्ट करतो. म्हणून आपल्याला हा दीपक दिवसभर प्रज्वलित करायचा आहे, कारण नवरात्रीमध्येही आपण दीपक प्रज्वलित करण्यामध्ये आणि अखंड राहण्यासाठी अत्यंत महत्त्व देत असतो. म्हणून हा दीपक आपल्याला पौर्णिमेच्या दिवशीही दिवसभर लावायचा आहे आणि आपले जीवन प्रकाशमय करून घ्यायचे आहे. कारण दिवा हा आपल्या जीवनातील अंधकार दूर करून प्रकाश आपल्या जीवनामध्ये निर्माण करत असतो. आता तुम्ही या दिवशी कोणता नैवेद्य दाखवायचा, तर तुम्ही खीरपुरीचा किंवा पुरणाचा नैवेद्य दाखवू शकता, कारण कुलदेवीला सहसा पुरणाचा नैवेद्य अर्पण करण्याला महत्त्व आहे. परंतु तुम्हाला काही अडचण असेल किंवा तब्येतीची बऱ्याच जणांना, तरी तुम्ही खीरपुरीचा नैवेद्य दाखवला तरी चालेल, परंतु पुरणाचा शक्य असल्यास नैवेद्य ह्या दिवशी तुम्ही देवीला जरूर अर्पण करा. आता प्रश्न असा निर्माण होतो की आपली कुलदैवता जर दूर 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 असतात, म्हणजे तुळजाभवानी, रेणुका माता, परंतु आपल्याला तिथे जाणे शक्य नसेल तर प्रत्येक शहरामध्ये बघा त्याची प्रति देवताही स्थापन केलेली असते. त्यामुळे त्या मंदिरात जाऊनही तुम्ही या सेवा जरूर करायच्या आहेत आणि करू शकता, तितकेच पुण्यफळ आपल्याला मिळते. आणि शक्य असल्यास वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवतेला जाऊन आपला हा उपाय किंवा उपासना आपल्याला केलीच पाहिजे. त्यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यावरती नेहमी राहतो आणि त्यामुळे अनेक संकटे आपल्या जीवनामधून नष्ट होतात. कारण की अडचणी आपल्याला येत राहतात आणि कधीकधी आपल्याला कळत नाही की आपण इतक्या देवांची सेवा करतो परंतु आपल्याला ह्या अडचणी का येतात. पण आपण जर कुलदेवीची सेवाच केली नाही तर आपल्याला त्या अडचणीचा सामना आपल्याला करावाच लागतो. म्हणून वर्षातून एकदा कुलदेवीची उपासना आणि आराधना ही केलीच पाहिजे. त्यामुळेच आपल्याला इतर देवतेंचाही आशीर्वाद मिळतो, कारण जोपर्यंत आपल्याला कुलदेवी प्रसन्न होत नाही तोपर्यंत इतर देवांचा आशीर्वाद आपल्याला मिळत नाही. म्हणून ही कुलदेवीची उपासना ह्या दिवशी आपल्याला जरूर करायची आहे.
आता बरेच जण पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा देखील करतात, त्यामुळे सत्यनारायणाची पूजा देखील आपल्याला ह्या पौर्णिमेलाच करायची आहे. कारण की सत्यनारायणाच्या कथेमध्ये असे सांगितले की चैत्र पौर्णिमेला केलेले व्रत भक्तांची सर्व मनोकामना पूर्ण करते, म्हणून शक्य असल्यास या दिवशी सत्यनारायण पूजा देखील तुम्ही करायची आहे. तर चला चैत्र पौर्णिमेला ह्या छोटे छोटे उपाय करून आपण कुलदैवतेला प्रसन्न करू व कुलदैवतेचा आशीर्वाद प्राप्त करू. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.